गजर किर्तनाचा.
सुंदर आमचं द्रौपदीचं भजन सुरू आहे. भगवान समोरून येत आहेत, बोटातून रक्त निघतंय. हे पाहिल्याबरोबर ताट खाली पडलं, तांब्या खाली पडला. पळत गेली न देवाला विचारलं, दादा बोटाचं रक्त निघतंय. होत आई. थांब दादा मी चिंदी बांधते. आणि चिंदी गौशिन्याकरता घरात पळाली नाही, डोक्यावरचा पदर खाली घेतला, पदराकून नाटी फाडू लागली. उद्धवानं हात धरला. ताई, सौभाग्यवती बाईनं पदराकून नाटी फाडत नसतात शास्त्रे. पदराकून नाटी त्या दिवशी पाडतात ताई, ज्या दिवशी बाईचा पती मरत असतो त्या दिवशी. तुझे तर 5 पती जिवंत आहेत, असं का करतेस? त्यावेळेस द्रौपदीनं खूप गोड उत्तर दिलं. द्रौपदी म्हणली, उद्धवा माझ्या कपाळावरचं कुंकू किती दिवस ठेवायचं आणि किती दिवस नाही हे माझ्या त्या दादाच्या हातात आहे रे. त्याच्या बोटाला जखम झाली, माझ्या साडीची काय किंमत आहे. अंगावरची साडी फाडून टाकली आणि देवाच्या बोटाला चिंदी बांधली. त्याच चिंधीचं ऋण देवानं मानलं. या जगाच्या पाठीवर एकच व्यक्ती अशी, तुम्ही प्रेम केल्याच्या नंतर तुमची परतफेड प्रेमानेच करणारा जगात एकच व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे देव. ते ऋण वयपन देखो नि अंगी, मी आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, भक्ताची आतनुत्यागी परिचर्या करी. उपकार मानतो देव, मानी भक्ताचे उपकार ऋणिया म्हणवी निरंतर. पण प्रेम त्याच्यावर करायला पाहिजे. आणि देव सोडून जगातले लोक कसे सांगतो तुम्हाला, सुख के सब साथी दुख में ना कोई, मेरे राम मेरे राम तेरा नाम एक साचा, दूजा ना कोई, जन है सुखाचे.
देव सोडून या जगामध्ये आपल्यावर अंतःकरणावर प्रेम करणारा दुसरा कोणीच नाही, ध्यानात ठेवा. आणि मला वाटतं या जगाला, या विश्वाला जर कोण शिकवण दिली असेल तर या कोरोना रोगानं दिली. अशा बऱ्याच शिकवणी दिल्या, पण पहिली शिकवण दिली वेड्या, देव सोडून या जगामध्ये तुझं दुसरं कोणीच नाही. मला सांगा, तुमच्या घरातला एखादा पेशंट पॉझिटिव्ह सापडलाच तर त्याला हॉस्पिटलमध्ये सोडायला तुमच्या घरातले किती माणसं जात होते? सोडायला तर सोडूनच द्या, त्याच्या जवळ सुद्धा कोणी जात नव्हतं. मला वाटतं रोगानं मरण्यापेक्षा बरीच माणसं त्यानंच जास्त मेली. अहो तुम्ही रोगाचा द्वेष करा हो, माणसाचा द्वेष करू नका ना. पण माणसानं माणसाचा द्वेष केला म्हणून घात झाला. किती द्वेष केला सांगू का? अहो पॉझिटिव्ह माणसाला जेवढा घरातल्या माणसानं त्रास दिला तेवढा यम सुद्धा देणार नाही. किती दिला सांगू का? तो जिथं बसला तिथं बसायचं नाही, तो जिथं उभा राहिला तिथं उभा राहायचं नाही, तो जिथं झोपला तिथं झोपायचं नाही. काही काही माणसानं गाद्या जाळल्या. याच्यापेक्षा वाईटपणा तुम्हाला कोणता सांगू? प्रत्येकाच्या शरीराची इम्युनिटी पॉवर वेगळी असती, हे माणसाला कळायला पाहिजे होतं. अहो त्याची काहीतरी सीमा असती. माणसानं एवढा द्वेष केला, गिरणीवाल्यानं त्याच्या घरचं दळण बंद केलं का? पॉझिटिव्ह आहे म्हणून. दूध विकत घेणाऱ्यानं त्याच्या घरचं दूध बंद केलं, ते काय गाईला प्याला होता का? आ काय याच्यापेक्षा काय मूर्खपणा. माझ्यासमोर कॅमेरा आहे, असू द्या, पण मी परखड बोलणारा माणूस आहे महाराज. अहो किती किती अज्ञान आहे माणसाचं बघा ना. अहो 500 एकरवाला माणूस मेला तर एकुलता एक मुलगा जाळायला आला नाही, जाळणाऱ्यानं 1500 रुपये घेतले. काय सांगू तुम्हाला ह्याच्यापेक्षा? माणूस माणसासारखा वागायला तयार नाही, जनावर माणसासारखे वागतात, पण माणसानं माणुसकी सोडून दिली. आपला बाप कोरोनानं मेला तर एकुलती एक मुलगी बापाच्या अंतविधीला आली नाही का? तर आपला बाप कोरोनानं मेला म्हणून. याच्यापेक्षा वाईट अवस्था कोणती सांगायची तुम्हाला? अहो काळजी घेऊ नये असं नाही, घ्या, पण माणसानं माणसाचा द्वेष करू नका. जेवढे काही कोरोनाच्या काळामध्ये माणसं मेलेत, आता ते आपल्याला पुन्हा पाहायला भेटणार आहेत का? गए हुए कभी आते नहीं, लेकिन उनकी याद जरूर आती है. म्हणून द्वेष रोगाचा करा, माणसाचा द्वेष करू नका हो. पण या काळामध्ये माणसानं माणसाचा द्वेष केला, त्याला धीर द्या त्या पेशंटला. पण माणसं असं बोलत ते त्या काळात मला ताप आली जराशी. दोघा तिघांना फोन केला, महाराज काय झालंय? मी म्हणलं काय नाही ताप आली. बापरे, अशा तापीनं तर 5 माणसं मेली बा. नाही जगन काय आला माणूस असं म्हणल्या. म्हणून त्याला धीर द्या दे. आणि त्या दिवशी त्याला कळालं महाराज, कोणाला? त्या कोरोना पॉझिटिव्ह पेशंटला. त्याला कोणी बोलत नव्हतं, चालत नव्हतं. त्याच दिवशी कळालं की आता संत सांगतात ते काही खोटं नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे
नाही रे,
नाही रे, नाही कुणाचे कुणी. जगामध्ये देव, संत आणि भगवंत सोडून अंतःकरणावर प्रेम करणारे जगात कोणीच नाही, ध्यानात ठेवा. म्हणून प्रेम करायचं असेल, देव हा कृतज्ञ नाही, देव हा कृतज्ञ. म्हणून हे कळालं आमच्या साधू संतांना, म्हणून देवावर प्रेम केलं. तुकोबारायला प्रश्न विचारला, महाराज तुम्ही सांगतात की देव भक्ताच्या संगतीत राहतो, देव भक्तावर प्रेम करतो, मान्य, पण ज्या भक्तावर देव प्रेम करतो त्याच्या अंतःकरणात देवाविषयी कोणत्या पद्धतीचा भाव असतो? पहिलं चरण
निष्ठावंत भाव निष्ठावंत भाव
निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म.
गजर किर्तनाचा.